Satara नगरपालिकेबाबत उदयनराजेंनी मनोमिलनाबाबत सकारात्मकता दाखवली आहे. मात्र मंत्री शिवेंद्रराजे यांनी मनोमिलनाबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठींवर सोडल्यामुळे दोघांच्या मनोमिलनाबाबत सस्पेन्स पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यात नऊ नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या असून याबाबत आज भाजपाच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार उपस्थित होते. या बैठकीनंतर खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा नगरपालिकेबाबत मनोमिलन होणार का विचारले असता त्यांनी मनोमिलन होणार असल्याचे यावेळी सांगितलंय. या दरम्यान त्यांनी मला नगराध्यक्ष व्हायचं असल्यामुळे मी खासदारकीचा राजीनामा देऊन मी नगराध्यक्ष होणार अशी मजेशीर प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे.
आमदारांना विचारा ना, मला काय
महाराज साहेब,
तुम्ही जे बोललो ते सांगा.
नगराध्यक्ष सातारा नगर सातारा नगरपालिका काय होणार आहे
हो, मनोमिलन सगळीकडे.
आणि नगराध्यक्ष कुणाकडे मिळणार? नगर विकास का सातारा विकास आहे?
माझी पहिल्यापासून इच्छा होती नगराध्यक्ष व्हायची.
हम्म.
खासदारकीचा राजीनामा देतो, मीच उभं राहतो.
अजून काय तिथं बैठक नाही, दोन दिवस राहिले आता उमेदवारी अर्ज भरायचे. हम्म?
चला पी आर.
महाराज साहेब अजून.
बस की, मला कशाला बाबांना विचार की, माझ्यात कशाला सगळं.
मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मात्र सातारा नगरपालिकेच्या मनोमिलनाच्या निर्णयाबाबत सावध प्रतिक्रिया देत भाजपा श्रेष्ठी जो निर्णय देतील तो सर्वसामान्य लोकांचा हिताचा निर्णय असेल, तो मान्य असेल अशी प्रतिक्रिया देऊन मनोमिलनाबाबत सस्पेन्स कायम ठेवलेला पाहायला मिळत आहे.
आज भाजप कोर कमिटीची जिल्ह्याची बैठक झाली आणि सर्व म्हणजे खासदार साहेब होते, उदयनराजे होते, जयकुमारजी गोरे साहेब होते, अतुल बाबा, ज्यांना ह्या निवडणुकीचं प्रभारी केलंय ते मान्य धैर्यशील दादा होते, मनोज दादा आणि सगळेच म्हणजे जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंडलाध्यक्ष सगळे होते. आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं म्हणजे कसं पुढे जायचं, काय काय नियोजन करायचं, कसं हे होणार आहे, पक्षाकडनं ज्या आलेल्या सूचना आहेत त्याच्याबद्दल चर्चा झाली. आणि येत्या म्हणजे पाच सहा दिवसामध्ये पुढचे जे काय आहेत ते निर्णय हे प्रत्येकाच्या आपापल्या मतदारसंघात जे आहेत किंवा ज्या ज्या म्हणजे काय म्हणायचं जिथं नगर इलेक्शन लागलंय तिथले निर्णय एक पाच सहा दिवसामध्ये सगळे जे आहेत ते होते.
नगरपालिकेला सोमवारपासून प्रक्रिया सुरू होती फॉर्म भरायला, पण अजून सातारा नगरपालिकेला दोघांचं चिन्ह नाही, त्यामुळे सातारकर चिंतेत आहे.
नाही, असं काय नाही. नाही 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 कुठं नाही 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 तुम्ही एक लक्षात घ्या, कुठल्याच नगरपालिकेच्या हद्दीमध्ये काहीच अजून तसं काही हे झालेलं नाही. नुसतं साताऱ्यात काहीतरी वेगळं होतंय आणि जिल्ह्यातल्या बाकी ठिकाणी सगळे निर्णय झालेले असं काही नाहीये. आता तुमचं पत्रकारांचं काय, तुमचं सगळ्यांचा नियम साताऱ्यावरच आहे, मग नको जिल्ह्याचं बघा सगळ्यांनी, जिल्ह्यामध्ये पण काय काय चाललंय काय नाही त्याची माहिती घ्या.
लोकांना म्हणून मनोमिलन होणार का नाही याची चिंता आहे.
आणि
आता उदयनराजे म्हटले मनोमिलन आहे म्हणून.
आता एवढंच बघा, मी तुम्हाला परवा पण सांगितले की जे काही निर्णय होतील ते भाजपच्या माध्यमातून, आमचे पक्ष नेते देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि म्हणजे सातारकरांच्या हिताचेच निर्णय होतील एवढं सांगतो.
ते स्पष्ट ते स्पष्ट म्हणतात मनोरंजन आहे.
साहेब, बाबा चिन्हावर लढणार का कशावर?
चला, thank you.
कमळावर लढणार का कशावर?
कमळावर लढणार का? महाराज म्हणले की मीच उभा राहतो नगराध्यक्ष.
हा, मग आता तुला मला कशाला विचारतो?
महाराज म्हणले मीच उभा राहतो नगराध्यक्ष.
बाबा, कमळावर निवडणूक नगरपालिके नगर.
चिन्हावर निवडणूक सातारा नगरपालिकेत चिन्हावर होणार आहे की आघाडीवर होणार आहे?
आज तर आज पक्षाचीच बैठक होती ना इथं.